नमस्कार. आठ दहा दिवसामध्ये या ठिकाणी काही घडामोडी झाल्या. त्या घडामोडी आहेत असा, एकोणतीस तारखेला चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांनी कोळी महासंघाच्या शिष्टमंडळाला भेटण्यासाठीची वेळ दिली. वेळ दिल्यानंतर आज वेळ दिल्यानंतर या ठिकाणी कोळी महासंघाच्या तमाम महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील एक दोन एक दोन लोकांना बोलावून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयामध्ये मीटिंग झाली. मीटिंग झाल्यानंतर जो रोष आज सोशल मीडियावर लोक व्यक्त करतात तोच रोष आम्ही या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या समोर ठेवला. आता इथं भरपूर लोक असं बोलले, ते दलाली केले, पगारी घेतले, नेते दिले, फंड दिला, अमुक दिला, तमुक दिला, हे सगळं विरोधकाचे काम आहेत, ते बोलत असतात. पण बोलण्याची बी पद्धत आणि बोलण्याची बी एक एक वेळ बोलत तेवढंच. उठलं की सुटलं तेच चालू आहे, उठलं की सुटलं तेच चालू आहे, दुसरं काही कामच नाही ना ह्यांना. एका माणसानं एक वेळेस बोलल्यानंतर त्याच्यावर उत्तर दिल्यानंतर त्यांना गप बसायला पाहिजे, त्याला माणूस म्हणतात. हाड म्हणलं तरी पुन्हा भुकूच लागलं, हाड म्हणलं तरी भुकूच लागलं, हाड म्हणलं दगड बी मारलं तरी बी भुकतंय, त्याला कुत्रं म्हणतात. मग आता आपल्या समाजामध्ये सुद्धा असं काही आहेत लोक. आता त्याला मला कुत्रं म्हणायचं नाही, <laughs> म्हणायचं नसलं तरी बी या ठिकाणी आता काय ते शब्द कसा आहे ते आता अलंकारिक भाषेमध्ये जुळवाजुळव जर करायची असेल व्याकरणानुसार हां तर मग आता ते शब्द घेण्याचा पर्याय नाही म्हणून आता ते घ्यावा लागला. पण असं काही करू नका बाळांनो. उठलं की सुटलं तेच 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 किती दिवस करणार हे? हां, बंद करा ना. हां, एक वेळेस म्हणलं हां ठीक आहे, एक वेळेस म्हणलं दलाल. अरे तुम्ही दलाल कोणाला म्हणलं? करोडोची प्रॉपर्टी त्यातला दलाल म्हणाला. दलाल कोणाला म्हणलं? आम्ही आम्हाला कमी आहे का? अरे मला बी शेत आहे, बाडी आहे, माझा धंदा आहे, माझ्याकडे गाडी आहे, घोडा सगळं आहे माझ्याकडे बी. <laughs> आणि दलाल आम्ही दलाल करायचे काय करता रे कुत्र्यानो? हां, अरे तुम्हाला मर्दानी नाही, अंगावर मांस नाही चिमूटभर, असले लोक धमक्या देऊयात आम्हाला. आणि कुणाला? चेतनदादा पाटलाला, रमेशदादा पाटलाला आणि आमच्या कोळी महासंघाच्या पदाधिकाऱ्याला. तुमच्या तुमच्या अंगावर मांस नाही, शिळे टोकळे खाऊन हिरव्या मिरच्या खाऊन जे आग पडली आहे ती आग बुजवायचं बघा. आमच्यावर कशाला आग पाकड करता उगूच्या उगू? हां, असलं काही करू नका मित्रांनो. आज सोशल मीडियावर बोलून काही होत नसतंय, ज्याच्यात दम नाही ना ते लोकच असं बोलत असतात, बरोबर आहे की नाही? तर चिंतन शिबिर झालं असो, त्या आता लोकांवर जास्त न घसरण्यापेक्षा माझा व्हिडिओ करण्याचा उद्देश आहे की बैठक झाल्याच्या नंतर बैठक झाल्याच्या नंतर प्रमुख मुद्द्यावर या ठिकाणी आम्ही वैयक्तिक या ठिकाणी दिला नाही पाठिंबा. आम्ही पंचवीस लोक गेलो होतो किंवा वीस वीस बावीस जिल्ह्यामध्ये पंचवीस लोक गेलो होतो, म्हणून या ठिकाणी आम्ही पंचवीसच मालक आहे समाजाचा किंवा समाजातल्या बांधवाचा किंवा कोळी महासंघाच्या सगळ्या संघटनेचा, कोळी महासंघात सामील झालेल्या शिखर संघटनेचा आम्हीच मालक आहे अशातले भाग नाही. परंतु या ठिकाणी चिंतन शिबिरामध्ये सगळ्याला बोलावलं आम्ही आणि बोलावून या ठिकाणी आम्ही चर्चा केली सगळ्याच्या समक्ष. आम्ही स्वतः सांगितलं, दादा ही आपलं सामाजिक संघटना आहे, आपण सगळ्याच्या समक्ष निर्णय घेऊया, आपला निर्णय बळजबरीचा आहे असं आपण दाखवायचं बी नाही, करायचं बी नाही, करू बी नाही. आपण सगळ्याला बोलू घेऊ, सगळ्याची संमती घेऊ, सगळ्याच्या कानावर टाकू, कुण्याही पक्षाचे कुण्याही विचाराचे कितीही कसले जरी असले लोक आपल्या संघटनेमध्ये सगळ्याला बोलू. त्याच्यामधले जे समर्थक आपले चांगले आहेत त्यांना घेऊन आपण या ठिकाणी जो पाठिंबा दिला आहे तो या ठिकाणी बोलू. चिंतन शिबिर घेतलं. चिंतन शिबिरामध्ये पहिला विषय चर्चेचा काय होता तर राज्यभरातील आंदोलनानंतर राज्यभर आंदोलनं केले, पण त्या आंदोलनामध्ये ज्यावेळेस या ठिकाणी लोक दहा दहा पंधरा पंधरा दिवस या ठिकाणी उपोषणाला बसलं तरी शासन दरबारी त्यांची या ठिकाणी योग्य ती दखल घेत नव्हती. म्हणून या ठिकाणी स्वतः रमेशदादा पाटलांनी मंत्रालयामध्ये सुद्धा आपली नाराजी, आपला या ठिकाणी निवेदन, आपला राग व्यक्त करत या ठिकाणी मंत्रालयामध्ये सुद्धा उठापटक केली. म्हणून या ठिकाणी वीस तारखेला मुख्यमंत्र्यांनी आपल्याला वेळ दिली. उपोषण करणारे माणसं, आंदोलन करणारे माणसं ही श्रेष्ठच आहेत, त्या त्या ठिकाणी ती केलंच पाहिजे. आम्ही बी करत आलेलो आहे. आणि उपोषण केल्यानंतर, आंदोलन केल्यानंतर तीन दिवसानंतर, दोन दिवसानंतर काय होतंय हे याची जाणीव आम्हाला बी आहे. दगडफेक केल्यानंतर बी काय जाणीव होते, कुणा काय फोडाफोड केले, रस्ता रोको केले, हे सगळं आम्हाला आंदोलनातून माहीत आहे. म्हणून या ठिकाणी तुम्हाला मला एवढं सांगायचं आहे, आंदोलन केल्यानंतर जी बैठक झाली त्या बैठकीच्या अनुषंगाने या ठिकाणी विषयावर चर्चा करणे, कारण लोकांचा रोष होता की बैठक मुख्यमंत्र्यासोबत झाली, मागून मरा मराठा समाजाला आरक्षण दहा टक्के मिळालं, आपण त्याच्या आधी उपोषणाला बसलो होतो, आपण दोन हजार चौदापासून या ठिकाणी आंदोलन करतोय, दोन हजार चौदाला देता की जाताच्या मंचावरून सध्याचे उपमुख्यमंत्री, तेव्हाचे विरोधी पक्षनेते आणि दोन हजार चौदा ते एकोणीसचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी जो या ठिकाणी आपल्याला आश्वासन दिलं होतं की तुमचा प्रश्न सोडू, तोही सुटला नाही. या संदर्भामध्ये या ठिकाणी वा वारंवार चर्चा, वारंवार या ठिकाणी आम्ही सुद्धा त्या गोष्टी बोलत असतो. तुम्ही सोशल मीडियावर आम्हाला विसरलं का आणि हे केलं का ते, अरे आम्ही बोलत असतो ना त्या गोष्टी.
पण ते का बार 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 एकच गोष्ट चघळायची सवय आम्हाला नाही. तुम्ही उठले की सुद्धा तुम्हाला नाही काम, तुम्ही काही करत नाही, रिकामटेकडे लोक आहो तुम्ही. हां ना, तुम्ही उपोषणात आहो, फक्त तुम्ही व्हॉट्सअपवर आणि फेसबुकवर आहो. उपोषणात बसणारे बसले, उपोषणात उठणारे उठले, उपोषणामध्ये तब्येत खराब करून घेतले घेतले त्याला तर कोळी महासंघानं काय मदत केली त्यांना माहीत आहे, तुम्हाला काही सांगायची आवश्यकता नाही. तरीसुद्धा या ठिकाणी उगं तुमच्या कानावर राहावं म्हणून या ठिकाणी सांगतो. जेवढे बी आंदोलन, आझाद मैदान अप्रोचं आंदोलन झालं, रमेशदादा पाटलांना बोलवतात, त्यांना बोलून त्यांना बोलून मंत्रालयामध्ये जातात, त्यांच्या संग शिष्टमंडळ जाते, नाही म्हणतात त्यांना पुराव्यासहित देऊ. अरे आमच्याकडे हजारों पुरावे आहेत, पुरावे येऊन बघण्याची सुद्धा तुमची ऐपत नाही, तेवढी सुद्धा तिकटाची ऐपत नसलेले लोक सुद्धा तिकट बोलतात आमच्या <laughs> आमच्या बसवर येऊन तिकीट बसचं घालून येऊन आम्ही काढलेलं कार्य बघण्याची सुद्धा जशी ऐपत नाही ती तिकट बोलण्यात होता. हं? उगाच बोलून काय फायदा सांगा बरं. हां, उगाच आगा कशा पायी उरल्या, एवढं मिरचू कमी खा कमी खावा हायब्रीडच्या भाकरीने मिरचू जरा. हं? तुमची अवकात काय, तुम्ही बोलला कोणाला, हं? याचा बी जरा विचार करा. उगा सोशल मीडियावर कोणी काही करत नाही. अरे करायचं म्हणल्यावर तुमच्यावर होते, पण आम्हाला तुमच्या लेकरा बाळाची, कुटुंबाची आणि तुमची सुद्धा काळजी असते, पण आम्ही करत नाही. तर तुमचा बंदोबस्त करायला काहीच वेळ लागत नाही, असल्या भाषा आहे तुमची. हं? मी तर पत्रकार, पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत सुद्धा तुम्हाला ठोकू शकतो, मारू शकतो किंवा काहीतरी कायदेशीर कारवाई करू शकतो. हं? पण मी कशाला, आपला अगोदरच तुम्ही पिडलेले आहो, हायब्रीडला भागाव, हायब्रीडच्या भाकरीला, हां, आणि चारण्याच्या मिरचीला महागाव, आणि तुम्हाला कशाला उगाचच <laughs> हे करावं म्हणून म्हटलं तर तुम्ही लईच आवा वा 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 असं काय एखाद्या आता शूरपणा दाखवता काय नाही, स्वतः तर लढायची आवश्यकता नाही. असो, तर वीस दहा दोन हजार तेवीस रोजीच्या बैठकीच्या अनुषंगाने चर्चेनुसार ठरलेल्या मसुद्याप्रमाणे आदिवासी कोळी जमातीचे जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र सुलभतेने मिळण्याकरता शासन स्तरावर झालेली प्रगती हे आणि महाकोळी महासंघात त्याचा केलेला पाठपुरावा हे सगळ्याच कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून समाजाच्या कानावर जावं म्हणून चिंतन शिबिरामध्ये ठेवलेला पहिला विषय हा होता. पहिला विषय हा होता. चिंतन शिबिर आम्ही गेले दहा वर्ष दर वर्षाला घेतोय. फक्त महासंघात भाजपला पाठिंबा देण्यासाठी चिंतन शिबिर नव्हतं, तर त्याच्यामध्ये हा विषय महत्त्वाचा होता. त्याच्यानंतर या ठिकाणी पाच वर्षाचा कामाचा आढावा आहे, पुन्हा दोन हजार चोवीस करता राजकीय वाटचाल काय असावी, सामाजिक वाटचाल काय असावी आणि लोकसभेच्या इलेक्शनच्या बाबतीत काय विचारविमर्श आहेत, हे सगळेजणाला केल्यानंतरचा हा आमचा निर्णय झालेला आहे. आणि सगळ्याचा निर्णय झाल्यानंतर सगळ्यांनी बरोबर आहे एवढी बार आपल्याला या ठिकाणी भाजपला आपण प्रचार आपण जरी आपलं हे केलं असेल, काय कोणतंही आश्वासन आपलं अद्यापही व्यवस्थित पूर्ण झालेलं नसेल तरी अधिसंकेत पदाच्या माध्यमातून आतापर्यंत काही लोकाला किमान अकरा अकरा महिन्याच्या हे देऊन का जीवन ठेवलेलं आहे. आणि ते बी लोक मध्ये घुसून बोलायला लागल्यात. आणि हे लोक कुणाला वर्गणी दिल्यात?
हां, वर्गणी आम्हाला नाही, फुकट काम आमच्याकडून करून घेणार आणि वर्गण्या दुसऱ्याला देणार आणि शिव्या आम्हाला देणार. वा रे वा, <laughs> एवढे बी आयसान परामर्श होऊ नका रे, देव बघला वरी. हां, तुम्ही तुमच्या उपकार करताना शिव्या दिल्यावर देव तुम्हाला जिथं ठेवायचं तिथं ठेवणार आहे ना. हां, अरे आमचे उपकार आहे ते कोळी महासंघानं आम्ही तुम्हाला या ठिकाणी नोकरदाराला सुद्धा मदत केली आणि तुमचं जे काय होऊ लागलंय ना त्याचे कारण आम्हीच आहे, आम्ही आम्ही परेशानीत आहोत, परंतु तुमचंच होऊ लागलंय ना, तुमच्याकडे दाम आहे, तुम्ही कोर्ट कचेऱ्या करून का होईना शेवटी या ठिकाणी तुमचं फायदे करून घेऊ लागलेला आहात, परंतु सर्वसामान्य गरीब माणसाला त्याचा आणखी लाभ मिळालेला नाही. तर अशा ह्या अनेक विषयावर चर्चा करत होती. चर्चेचा असा अजेंडा होता, अजेंड्याच्या नुसार या ठिकाणी दिलेला आहे आणि व्हॉट्सअपवर बोलून काही फायदा नाही. आम्ही कोळी महासंघाने दिलं आहे, बाकीच्या संघटनाने आमच्याबरोबर या असं आमचं काही म्हणणं नसताना सुद्धा तुम्ही कशाला, तुमची आहे की संघटना, तुमचे तुमचे चार सीटं घेऊन तुम्ही कुठं जायचे तिथं जावा ना, आमच्याबरोबर कशाला तुम्ही या ठिकाणी करता, एवढं तुम्हाला सांगायचं आहे. तुमचे तुमचे चार आहेत ना, तुमची संघटना आहे, हां, तुझे आझाद आहे, पुन्हा तुमचे महाराष्ट्र आहे, तुमची अखिल भारतीय आहे, विदर्भ आहे, पार अखिल भारतीय आहे, दिल्लीची असल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते तुमच्या तुमच्या संघटना, तुमचे तुमचे चार कार्यकर्ते घेऊन तुम तुम्ही कुणाला बी द्या ना, तुम्हाला बी सहा पक्ष आहेत, हां, कोणाला बी द्या, पण ते जे सोडून दिलं, राहणार आघाडीमध्ये, देणार पाठिंबा दुसऱ्या पक्षाला. आता आमचे एक आहेत आता, आणि चार बाजूने चार, मराठवाड्यातले एक दोघं, लई लोक नाही ती बोलणारे असे, मराठवाड्यातले एक दोन, विदर्भातले एक दोघं आणि पश्चिम मराठवाड्यातले एक दोघं, हे ज्ञान गेलेले आहेत. ते कोणतरी एक पार्टी काढला, किती उमेदवार उभारला ते सांगायचं सोडून देऊन आम्हाला शानपण शिकवलेलं आहे. हां, अरे तुझी पार्टी काढले तर तूच तुझं उभा करणार राजा, कशाला आम्हाला तुम्ही असं केलं आणि तसं केलं, महासंघाचे न्याय असा आणि तसा घेऊन आला तिथं आणि दुसऱ्याचे वाव हे टाकलेला आहे. हां, मॅसेज असलं काही कर काम घ्या, हे केल्यानं काही होत नाही तुमच्या, हां, तुमच्या ह्या केल्यानं आमचं केसही वाकडं होत नाही. म्हणून या ठिकाणी सांगतो मित्रांनो, ह्या नादाला लागू नका तुम्ही, झालं का नाही, एवढं मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि याच्याकरता व्हिडिओ केला, बरेच दिवस झाले व्हिडिओ यूट्यूबवर काही टाकलं नाही, तुमची बी या ठिकाणी जरा ब्रेनवॉश व्हावं म्हणून या ठिकाणी टाकलेलं आहे. चिंतन शिबिर घेऊन व्यवस्थितरित्या या ठिकाणी भाजपच्या प्रदेशाध्यक्षाच्या समोर त्यांच्या प्रदेश कार्यालयामध्ये सगळ्या सर्व घटनांचा उहापोह करून आम्हाला मिळालेला न्याय नाही हे सगळं सांगून त्यांच्याकडून एकतीस जुलैपर्यंत या ठिकाणी मी होता होईल तेवढं करतो असे या ठिकाणी आश्वासन घेतल्यानंतर आम्ही या ठिकाणी समाजाच्याच हिताकरता हा पाठिंबा दिलेला आहे. आणि तुम्ही या ठिकाणी उगाच पानचटपणाने किती जरी बोललो तर त्याचा काही परिणाम होणार नाही. माझी गेंड्याची कातडी आहे, मला काही फरक पडत नाही, तुमच्या कावळ्याच्या शापानं मरत नाही मी, आलं का लक्षात? मी एवढा निबर आणि मजबूत आहे, तुम्ही त्याचं काही चिंता करू नका. म्हणून या ठिकाणी उगाच फालता आड दिवस तुझ्या लिहिल्यानं का होतं रे, हं?
काही फायदा नाही. तू तिथून काही बी जरी उड्या मारलास हं तर काही उंटाचा मुका घेऊन फायदा आहे का तुला सांग? वास <laughs> जरा नीट राहा आणि थोडं आकलेचा भाग जीवन ठेवा जरा. एक बार लिहिल्यानंतर कळतंय ना तुझा मूड काय, तुझं बोलणं काय. बार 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 एखादी शेमड्या लेकरांनी करायचं हे बंद कर जरा. हं हे बी सांगणार सम एक बार लिहिल्यानंतर बरं ना, वारंवार वारंवार तेच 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 रटाळ तेच तेच ह्याने टाकला की त्याचा आणि पिट्टू कोणतरी एक दोन. तुमच्याकडे चार माणसाच्या वरी प्रत्येकाकडे संघटना संघटना म्हणून जे अध्यक्ष आहे इथं तुमच्याकडे दोन चार माणसाच्या वरी माणूस दुस तिसरा नाही तुमच्याकडे, तरीसुद्धा या ठिकाणी करता. हां, तर माझं म्हणणं एवढंच आहे, समाजाच्या हिताकरताच या ठिकाणी सर्वस्वी सर्वांगीण विचार करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि कोळी महासंघाचे सगळे पदाधिकारी लोकसभेसाठी भाजपच्या उमेदवारांना जास्तीत जास्त समाजाचं मतदान मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत.